अवधूत चिंतन जय गुरुदत्त श्री स्वामी समर्थ. तर आज बघूया स्वामी पुण्यतिथी शिवरात्री एकाच दिवशी, शिवकृपा गुरुबळ लाभण्याची सुवर्ण संधी. मग असे करा व्रत. चैत्र महिन्याची सांगता होताना शुभ व्रतांना अद्भुत योग जुळून आला आहे. प्रत्येक महिन्याच्या वद्य पक्षात मासिक शिवरात्रीचे व्रत आचरले जाते. चैत्र महिन्यातील मासिक शिवरात्री शनिवार सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. याच दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. त्यामुळे या एकाच दिवशी गुरुकृपा आणि गुरुबळ लाभण्याची सुवर्ण संधी असल्याचे सांगितले जाते. मग शिवरात्रीचे व्रत कसे आचरावे, शिवरात्रीचे व्रत करताना स्वामी सेवा कशी करावी याविषयी जाणून घेऊया. शिवरात्रीचे व्रत हे महादेवांना समर्पित असून या दिवशी केलेले महादेवाचे पूजन पुण्य फलदायी तसेच शुभ लाभदायी मानले गेले आहे. भोलेनाथ हे महादेव महाकाल त्रिकालदर्शी आहेत. शंकराला समर्पित या तिथीचे व्रत केल्यास अनेक लाभ मिळू शकतात. सुख, ऐश्वर, वैभव, सौभाग्य प्राप्त होऊ शकते अशी आख्यायिका आहे. मग आपण भोलेनाथ यांच्याविषयी जाणताना त्या तिथीचे व्रत केल्यास आपल्याला अनेक गोष्टींच्या काय मिळतो, लाभ मिळतो. मग शिवरात्री व्रत करण्याची सोपी पद्धत. शिवरात्री व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून महादेवांच्या मंदिरात जाऊन जलाभिषेक, रुद्राभिषेक करावा. मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरी महादेव शिवशंकराचे पूजन करावे. महादेवांचे पूजन झाल्यानंतर शिवपंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय या यथाशक्ती जप करणे लाभदायक मानला जाते. अनेक जण या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करतात. महादेवांची षोडोपचार किंवा पंचोपचार पद्धतीने पूजा करावी. बेलपत्र, फुले अर्पण करावे. धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती करावी. मनोभावे प्रसाद ग्रहण करावा. यानंतर महादेवांचे नामस्मरण, स्तोत्र पठण करावे. तसेच सांगितले जाते, ओम तस् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. हा शिवाचा गायत्री मंत्र आणि ओम त्र्यंबक यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधनाय मृत्युमुक्षुम यमामृतात या मृत्युंजय महामंत्राचे पठण जप अवश्य करावे. शिवरात्रीच्या स्वामी सेवा करणे ही शुभ मानले जाते. श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार हे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे कालातील अभयवचन असून अशक्यही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अटूट श्रद्धा आहे. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शिवरात्री असून या दिवशी स्वामी सेवा करणे शुभ मानले जाते. या दिनाचे औचित्य साधून स्वामी चरित्रामृत, गुरुलीलामृत याचे काय याच पद्धतीने पारायण करावे. श्री स्वामी समर्थ हा जप एकशे आठ प्रमाणे अकरा जप जाप करावे. अकरा वेळा शक्य नसेल तर निदान एक वेळा जपमाळ करा. आता स्वामींचा तारक मंत्र हा आपण प्रत्येकाने जपला पाहिजे.
आता आयुष्यात अनेक संकटे गळ्यापर्यंत आली की आपण अध्यात्माची पहिली पायरी चढतो, बरोबर आहे. संकटे, दुःख यांना दाह वाढला की नास्तिकाचे आस्तिक होत जाते. मग कुठून का होईना संकटाची होळी व्हावी म्हणून मग जो कुणी सांगेल ते करत जातो. मग अंधारे दुपारे करा, मठाच्या मंदिराच्या पायऱ्या चढा, नवस बोला, काही करायचे ठेवत नाही. हळूहळू संकटे कमी होत जातात, दिलासा मिळतो, आयुष्य पूर्ववत होते. मधल्या काळात केलेल्या उपासनेतून अध्यात्माकडे कल वळतो, गोडी लागते. संकटातून बाहेर पडल्यामुळे देवाबद्दल मनात कृतज्ञता वाढते कृतज्ञता वाढते. आता मनात भक्तीचा मळा फुलू लागतो. आपल्याकडून किती आणि काय सेवा करून घ्यायची ते आधीच ठरलेले असते. प्रत्येकाच्या आयुष्यात हा क्षण प्रत्यक्ष परमेश्वरानेच ठरवलेला असतो. हृदयात भक्तीचा अंकुर फुटला की मग अजून काय हवे? आध्यात्मिक वाचन, त्याबद्दल माहिती वाचावीशी वाटते. मग बघा, आपण व नातेवाईक मित्रांसोबत शिर्डी, अक्कलकोट, शेगाव येथे जाणे होते. तेथील वातावरणाने आपण भारावून जातो. मग या शक्तींबद्दल नतमस्तक होतो. प्रापंचिक जीवनाचा पारमार्थिक जोड लाग लागते. उभे आयुष्यच बदलून जाते. मग नामस्मरण, पारायण, सामुदायिक कार्यक्रम सुरू होतात. आपल्या आयुष्यात परमार्थ फुलतो. आपण छोट्या छोट्या पद्धतीने देवासाठी काय करत असतो? नवसपूर्ती करत असतो. महाप्रसाद हीचा कार्यक्रम करत असतो. मग स्वामींविषयी श्री गजानन विजय ह्या ग्रंथात परमभक्त भास्कर पाटील यांनी महाराजांची प्रति दिल्या प्रचिती दिल्यावर त्यांनी आपला प्रपंच महाराजांच्या चरणावर वाहिला. आता भक्तीचाच मळा फुलवीन असे वचन त्यांनी महाराजांना दिले आणि आपल्या सर्व निष्ठा त्यांनी चरणी वाहिल्या. बघूया आपण आता त्यांच्याविषयी नामस्मरण, पोथी वाचन, पारायण सेवन आपले मन हळूहळू त्यांच्याकडे वळत असते. आपल्या जीवनातील जी संकट आहे त्याचे चढ उतार तर आपल्यालाच होत असतो. अध्यात्माचा आपल्याला काय होत असतो? स्पर्श होत असतो. आता त्यांच्याविषयी बघताना आपण बघूया. आता स्वामींविषयी करत असताना आपण बघतो की कुठल्याही देवस्थानाचे आपण फोटो, पोथी पोथी ह्या कितीतरी गोष्टी आणतो, ह्या सर्व संचय करतो, पण नामस्मरणाच्या भक्तीचा संचय किती झाला आहे याचा हिशोब कोणालाच ठेवता येत नाही. बऱ्याचदा एखाद्या वेळी संकटांचे निवारण झाले की सरळ आपण सद्गुरूला बदलतो, मग ते साईबाबा असो किंवा स्वामी समर्थ. आता शिवरात्री आणि स्वामी पुण्यतिथी हा यो योगायोग समजावा आणि ज्याची भक्ती स्वामींवर असेल तर काहींची भक्ती ही शंकरावर असेल, शिवावर असेल, तर प्रत्येकाने त्याचे नामस्मरण करूया आणि आजचा दिवस हा आपला सुखदायी, फलदायी आणि देवामध्ये विलीन करूया. जय गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.